चल, मागे दिसत नाही, दिसत नाही. चला, मी काय म्हणतो, चला मागे, चला मागे.
जिल्हा परिषद सदस्य श्री आर एम कातोरे साहेब, जिल्हा परिषद सदस्य श्री अजयजी फटांगरे यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावे, व्यासपीठावर यावे. आपण आता या ठिकाणी कार्यक्रमास लगेचच सुरुवात करत आहोत. कृपया नायकाचा आणि हा सन्मान आहे राज्याच्या नेतृत्वाचा. मी या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री रवींद्रजी धंगेकर साहेब, त्या
फेब्रुवारी एकोणीसशे त्रेपन्नचा जन्म आहे. तर आज बहात्तर का पंच्याहत्तरचा ज- वय होतं मला नाही सांगता येत, पण साहेब बहात्तरच म्हणतात, त्याच्यामुळं मी बहात्तरच म्हणू शकते. काय एकोणसत्तरपासून सत्तरवर आलेत आता, त्याच्यामुळं मी सात वर्षांनी साहेबांच्या लहान आहे. साहेब प्रथम मला बघण्यासाठी आले होते, पण आम्हाला अशी परवानगी नव्हती का म्हणजे असं म- नवरदेवाचा मुलाचा चेहरा बघायचा, ते समोरच बसलेले होते. मी फक्त त्यांचे पाय पाहिलेले होते. साहेबांनी मला माझा पूर्ण चेहरा पाहिला असेल, पण मी साहेबांचे फक्त पाय पाहिलेले आणि असंच या ठिकाणी मुलगा बसलेले एवढं सांगितलं, पण मी काय वर पाहू बघून पाय बघितलं नाही साहेबांना. त्याच्यामुळं मी असं जमलं, योगायोग होता एवढा लांबचा, कारण आमचे साहेब वडील पण राजकारणातलेच होते, ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरायचे, पण दादांचं पण राजकारणच होतं. त्याच्यामुळे एकुलता एक मुलगा आहे, छान आहे, खेडं का असेना इथं राहील ती, आपलं पण गाव खेडच आहे, पण ती राहत राहू शकते, म्हणे वस्तीवरती राहू शकते. पण मला कधी वीस वर्ष कधी नाटक नाही, पिक्चर नाही, आपलं घर आणि मुलं आणि पाहुणे रावळे हेच मी सांभाळत आले. त्याच्यामुळं मला त्याचं काहीच वाटलं नाही. म्हणजे आतासुद्धा मला आता कंटाळा येतो, कुठं गावाला जायचं म्हणलं तरी मला नको वाटतं, कुठं जायला, पाहुण्यांच्या घरी नको वाटतं, मी घरीच थांबते. म्हणजे शक्यतो साहेबांना मी नाहीच म्हणते, कारण आता हे वयाचा भाग आहे, त्याच्यामुळं मी कुठे जाऊ शकत नाही. आणि साहेबांनी भरपूर मला हौस केलेली आहे, अमेरिकेला नेले, परत दुबई वगैरे फिरवून आणलेलं आहे, पण ते कधी वीस तीस वर्षानंतर, तीस चाळीसच्या नंतरच. आज आम्ही अं, शेवटी आम्हाला गेलेलो होतो एक ठिकाणी, तर साहेब म्हणे मी का म्हणजे कॉलेजला असतानाच मी इथं आलेलो होतो, पण आज मी हिला घेऊन माझ्या मिसेसला घेऊन आले. हिंदी सांगत होते त्या बोटीत बसल्यानंतर, ते म्हणे ह्या वयात आता वहिनींना तुम्ही घेऊन आले का, याच्या पाठीमागे नव्हते का?
तर साहेब साहेबांना वेळच नव्हता. म्हणजे आमदारकी, त्यांचं ते राजकारण, ते लोक घरी आले का वरती आले का अगदी चेहरा पडलेला असायचा. इतक्यात फोन आला का ते खाली लगेच येणार, तास एक दीड दोन तास खाली बसतील. मी म्हणलं आता आता त्यांचा कुठं कंटाळा गेला, आपल्यासमोर असले का लगेचच झोप आली, मी आता थकलो, हे असे भाषण असते त्यांचं. त्याच्यामुळे मी म्हणजे मनातून सगळे काय असेल ते बोलते, पण काही पाठांतर केलेलं नाही. पण मी माझ्या मुली पण चांगल्या शिकल्या, मुलगा माझा चांगला शिकला, अमेरिकेत गेला, तोही शिकला, त्याच्यातच मी आनंद मानत आले. आणि मला सगळ्यांनी मान दिला. माझ्या नंदा, सासू सासरे, दादांनी जीव लावला, बाईंनी जीव लावला, दुर्गाताई मला काय साथ देत आल्या, सोबत राहिल्या. माझ्या मैत्रिणी मी ग्रुप केला मोठा, आज जिजामाता ग्रुप हा मोठा आहे आमचा. त्या ग्रुपमध्ये मी एकदम सामावून गेले, गाण्याचा क्लास लावला, गाण्याच्या ह्याच्यामध्ये आनंद घेते. आज कवडे कवडेताई आहेत तिथं, हे आंबरे वहिनी आहेत, सगळ्या माझ्या ग्रुपच्याच मैत्रिणी आहेत. आणि मनीषा ही सतत माझ्याबरोबर असते, मनीषा थोरात, ती सुद्धा माझ्या सेवेसाठी तत्पर असते. आवारी वहिनी आहे, सगळ्याच मैत्रिणी माझ्या खूप खूप मैत्रिणींनी मला साथ दिला आहे. त्याच्यामुळे मी मला काय साहेबांची आठवण येत नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. आणि साहेबांना माझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे दोन शब्द संपवून.